आज या ठिकाणी मराठा आंदोलन सहभागी झालेल्या बांधवांसाठी एक मदत केंद्र परभणी जिल्ह्याच्या वतीने सुरू करण्यात आलेलं आहे. या मदत केंद्राद्वारे जे बांधव त्या ठिकाणी गेलेले आहेत त्यांच्या इथे असणाऱ्या कुटुंबियांना कुठल्याही प्रकारचं आरोग्याची समस्या असेल किंवा इतर कुठलीही अडचण असेल, या कार्यालयामार्फत त्या ठिकाणी आमच्या टीममार्फत प्रत्यक्ष जाऊन त्या कुटुंबियांचा त्या समस्यांचं निवारण करण्यात येईल. तसेच आरोग्य संदर्भातली कुठलीही समस्या असेल या ठिकाणी त्यांना योग्य मार्गदर्शन करून त्यांचं हॉस्पिटलमध्ये त्यांना गरज भासल्यास सल्ला देऊन त्यांचा उपचार करण्यात येईल. तसेच तिथे मुंबई या ठिकाणी जे बांधव आमचे तिथं आरक्षण लढ्यामध्ये सामील आहेत त्यांच्यासुद्धा आरोग्यासाठी परभणी जिल्ह्यातून वैद्यकीय क्षेत्रातले डॉक्टरांना एक मेडिकल टीम म्हणून त्या ठिकाणी पाठवण्यात येईल. या स्वरूपाने इथं असणाऱ्या त्यांच्या कुटुंबियांना सुद्धा कुठल्याही प्रकारची चिंता असू नये आणि जो समाज बांधव त्या ठिकाणी अनिश्चित काळासाठी गेलेला आहे त्यांनी सुद्धा निश्चिंतपणे त्या लढ्यामध्ये आदरणीय जरांगे पाटलांच्या सोबत कायम तिथे उभं राहावं या भावनेने या कार्यालयाची सुरुवात करण्यात आली.
जय जिजाऊ, जय शिवराय. परभणी जिल्हा समन्वयक मराठा सकल समाज यांना प्रेरणा देण्यासाठी किंवा त्यांना मदत करण्यासाठी या संपर्क कार्यालयाची आज स्थापना करण्यात आलेली आहे. जे बांधव आपले मोठे बंधू जे मुंबई येथे आंदोलनात सहभागी झालेले आहेत त्या मोठ्या बंधूंना निश्चिंत राहण्यासाठी किंवा त्या बंधूंना मदत करण्यासाठी या या स्थापना कर या कार्यालयाची स्थापना करण्यात आलेली आहे. सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे जे आपला मोठा भाऊ आज आंदोलनात सहभागी झालेला आहे आणि त्या सहभागी झाल्यानंतर त्यांना त्याच्या घराची चिंता राहू नये याकरता हे कार्यालय स्थापन केलेलं आहे. आणि त्यांना कुठल्याही प्रकारची मदत, आर्थिक असो, व्यावसायिक असो, कुठल्याही प्रकारची मदत करण्यासाठी हे कार्यालय स्थापन करण्यात आले. आणि मोठा भाऊ ज्यानं की गावगाड्यात आपलं पूर्ण आयुष्य घातलेलं आहे, ते मोठा भाऊ आज मुंबई येथे गेलेला आहे आणि लहान्या भावाची आज कर्तव्य करण्याची जी वेळ आलेली आहे, तरी आपण सर्व सकल मराठा समाज लहान्या भावाच्या भूमिकेमध्ये आज त्यांना निश्चिंत राहण्यासाठी त्या ठिकाणी हे आपण या कार्यालयामार्फत त्यांना मदत करणार आहोत. आणि या मदत करण्यामागे सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे आर्थिक स्वरूपात कुठलीही या कार्यालयामार्फत देवाणघेवाण होणार नाही. ज्या कोणत्याही परभणी जिल्ह्यातील दातृत्व करणाऱ्या समाजातील, मराठा समाजातील लोकांना अशी आवाहन करतो आणि अशी विनंती करतो मी की त्यांनी स्वतःहून वस्तू स्वरूपात किंवा कुठल्याही स्वरूपात या ठिकाणी मदत करण्यासाठी अग्रेसर व्हावं, अशी मी सर्वांना आवाहन करतो.
समस्या किंवा त्यांना कुठली अडचण असेल या कार्यालयामार्फत, समाज बांधवाच्या कार्यालयामार्फत त्यांना प्रत्यक्ष त्या ठिकाणी जाऊन मदत करण्यात येणार आहे. तसंच आंदोलनासाठी गेलेल्या बांधवाव्यतिरिक्त पुढील काळात जे काही आंदोलक मुंबईकडे जाणार आहेत त्यांनी या कार्यालयाशी संपर्क केल्यास आपल्याला जी मदत द्यायची ती अधिक सोयीस्कर होईल. या कार्यालयाकडून आर्थिक स्वरूपाची कोणतीही मदत घेतली जाणार नाही. इच्छुकाकडून केवळ आवश्यक असलेल्या वस्तू, अन्नधान्य, औषधी व जीवनावश्यक वस्तू स्वीकारल्या जातील. या प्रकारचं या कार्यालयाचं या ठिकाणी पुढील काळामध्ये काम असेल. 9422177056, सुमित देशमुख 7709892368, संतोष गुरव 9421337733, डॉक्टर दत्ता खरवडे 9075622779. मी डॉक्टर विजय बोंडे 9975839795, वैभव शिंदे 8459555388, श्री रमेश. काल 2 दिवसापासून वेगवेगळ्या ठिकाणाहून कोणी भाकरी ठेचा पाठवतोय, कोणी किराणा पाठवतोय. पण असं होतंय की जो समाज बांधव आझाद मैदानापर्यंत पोहोचलेला आहे तो लाखोंच्या संख्येने पोहोचला, पण तो त्या ठिकाणी कोणी वाशी या ठिकाणी थांबले, कोणी सिडको एक्झिबिशन सेंटरला थांबलेलं आहे. तर ती मदत जिल्हाभरातून जाणारी योग्यरित्या पोहोचावी, जेणेकरून तिथल्या बांधवांना कुठल्याही प्रकारच्या अडचणीला सामना केला होऊ नये, याकरिता या ठिकाणाहून दिवसभरातून ज्याही गोष्टींची वस्तूंची मदत या ठिकाणी संकलित केल्या जाईल ती त्या वस्तू वाहनामार्फत आणि आपल्या समाज बांधवामार्फत त्या ठिकाणी वेळेत आणि योग्य ठिकाणी पोहोचण्याची या प्रकारे आपण व्यवस्था करत आहोत.
हे झालं तुमचं परभणी तालुक्यात, इतर काही ठिकाणी संपर्क कार्यालय करणार आहे का?
तिथे जे आपले परभणी जिल्ह्याचे समन्वयक आहेत त्यांच्याशी संपर्क करून त्यांच्यापर्यंत ते सुपूर्द करण्यात, जसे की किशोर रनेर आहेत, बालाजी मोहिते आहेत, त्यांच्यापर्यंत ते पोहोचण्यात येईल.
व्यावसायिकांतर्फे सर्वांच्या वतीनं या ठिकाणी संपर्क कार्यालय आपण स्थापन केलेलं आहे. या संपर्क कार्यालयामार्फत आपले बांधव जे की आपले घरदार सोडून जे गेलेले आहेत मुंबईला, त्यांना कशा प्रकारे सहकार्य करायचं त्या संदर्भात आपण आज इथं बसलेलो आहोत. सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे की या ठिकाणी एकटा करेल म्हणल्यानंतर ह्या गोष्टी होऊ शकत नाही, त्यासाठी आपल्या सगळ्या बांधवांची गरज आहे. आणि सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे सार्वजनिक कार्यक्रमात जे आपला मोठा भाऊ सगळ्या कार्यक्रमात आपल्या आपल्या पुढे असतो आणि तो आज आंदोलनासाठी मुंबई येथे गेलेला आहे. मुंबई येथे गेल्यानंतर त्याच्या मनात किंतु परंतु, आपल्या घराचं काय होईल, आपल्या लेकराबाळाचं कसं काय, म्हणजे कुठल्याही गोष्टीची त्याला आंदोलन करते वेळेस त्या ठिकाणी कुठल्याही गोष्टीची त्याला कमतरता भासणार नाही किंवा त्याला उणीव भासणार नाही, या गोष्टीची आपल्याला काळजी घ्यायची आहे. आणि सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे सर्व समाज बांधवांना अशी विनंती करतो मी की जे बांधव आपले मोठा बंधू आपला जो की मुंबई येथे गेलेला आहे आंदोलनासाठी, तर आपलं आज कर्तव्य आहे की लहान भाऊ म्हणून आपला घर परिवार कशा पद्धतीने व्यवस्थित हाताळायचा, जेणेकरून त्याला त्या ठिकाणी मुंबईसारख्या ठिकाणी त्याला कोणत्याही प्रकारची कुचंबना होणार नाही किंवा त्याच्यात मनात अस्वस्थता निर्माण होणार नाही, या गोष्टीची काळजी आपल्याला घ्यायची आहे. त्याच्या घरी कुठल्याही गोष्टीचं कार्य असू, कुठल्याही गोष्टीची कमतरता असू, त्यासाठी आपली मदत कार्य त्यांच्या घरीही कार्यरत राहील. मेडिकल असो, सामाजिक कार्य असो, त्याच्या घरचं कुठलंही, या गोष्टीसाठी आपण त्यांच्याशी सोबत राहणार आहोत. त्यासाठी आपल्या सर्व समाज बांधवाची त्यांना नितांत आवश्यकता आहे आणि त्या ठिकाणी निश्चितच आपण त्यांना सहकार्य करू. जय हिंद.